मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून कुठकुठल्या आजारांवर मदत मिळते याचा एक फॉर्म या ठिकाणी मी आणलेला आहे सगळ्यांना माहितीसाठी. याचे काही प्रती देखील पत्रकार बांधवांना काही वेळानंतर आपण वाटप करणार आहोत. आणि हा अर्ज अनेक वेळेला प्रश्न पडेल की आता पत्रकार बांधवांच्या पर्यंतच मर्यादित आहे का, तर नाही. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा फॉर्म आता एक मोबाईलच्या एस एम एस द्वारे आपण उपलब्ध केलेला आहे. एक टोल फ्री क्रमांक आपण केलेला आहे. त्या टोल फ्री क्रमांकावर जर तुम्ही कॉल केला तर हा अर्ज तुम्हाला मोबाईलवर मिळेल. आपण प्रिंटआउट काढायचा आणि व्यवस्थित सगळी इन्फॉर्मेशन घेऊ भरून आपण मध्यवर्ती एकीकरण समितीचं शिफारस पत्र घेऊन आम्हाला ईमेल करायचा आहे. हे अर्थसहाय्य मिळवण्यासाठी मुंबईत मंत्रालयात येण्याची आवश्यकता नाही, कारण मदत मिळणार एक लाख आणि याला झाला खर्च दहा हजार असं बिलकुल होता कामा नये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही योजना पूर्णतः निशुल्क आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षातून अर्थसहाय्य मिळवण्याच्यासाठी कुठल्याही पद्धतीचं अर्थ म्हणजे कुठल्याही पद्धतीचं शुल्क आकारण्यात येत नाही. कुठल्याही खाजगी संस्था किंवा खाजगी व्यक्तीच्या द्वारे अर्ज न भरता संबंधित रुग्णांनी थेट अर्ज करावा. आणि या हे अर्थसहाय्य मिळवण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या आर्थिक देवाणघेवाण करायची गरज नाही. पूर्णतः ट्रान्सपरंट प्रक्रिया आहे, हे देखील मला या निमित्तानं सांगायचं आहे. तर याच्यामध्ये आजार कोणकोणते आहेत, तर कॉक्लिअर इम्प्लांट. कॉक्लिअर इम्प्लांट म्हणजे लहान मुलं जी वय वर्ष दोन ते सहाच्या मध्ये असतात, जे जन्मतः बोलू शकत नाहीत, ऐकू शकत नाहीत, अशांच्यासाठी कानाच्या पाठीमागे एक मशीन बसवलं जातं आणि स्पीच थेरपी नंतर ही मुलं देखील सर्वसामान्य जीवन जगू शकतात. तर अशा लहान मुलांच्यासाठी कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी याला दोन लक्ष रुपये आपण अर्थसहाय्य करतोय. हृदय प्रत्यारोपण म्हणजे हार्ट ट्रान्सप्लांट, यकृत प्रत्यारोपण लंग ट्रान्सप्लांट, किडनी प्रत्यारोपण किडनी ट्रान्सप्लांट, फुफ्फुस प्रत्यारोपण lung transplant, bone marrow trans bone marrow transplant ते देखील लहान मुलांच्यासाठी असतं. तर हे एनी काइंड ऑफ ट्रान्सप्लांट, एका मानवी शरीरातून दुसऱ्या मानवी शरीरामध्ये जेव्हा अवयवाचा अदलाबदल होते त्याला आपण ट्रान्सप्लांट किंवा अवयव प्रत्यारोपण सर्जरीज म्हणतो. अशा प्रत्येक अवयव प्रत्यारोपण सर्जरीसाठी आपण दोन लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य त्या ठिकाणी करत आहोत. त्यासोबतच धैर्यशील माने साहेब या ठिकाणी आहेत. खासदारांच्या माध्यमातून देखील अशा ट्रान्सप्लांटच्या पेशंटच्यासाठी तब्बल तीन लक्ष रुपयांचं अर्थसहाय्य मिळतं. म्हणून या भागातील जर असा एखादा दुर्धर आजारानं ग्रस्त रुग्ण असेल तर आपण धैर्यशील माने साहेबांच्या लेटरहेडवर दिल्लीला देखील पीएमओ मध्ये ते पत्र पाठवू आणि वाढीव मदत माने साहेब आपण तीन लाखाची देखील मदत मिळू शकू. बोन मॅरो ट्रान्सप्लांट म्हणजे लहान मुलं असतात, अनेक वेळेला आपण बघत असो की लहान मुलांना थॅलेसिमिया मेजर नावाचा आजार असतो, म्हणजे महिन्यातून एकदा किंवा दोनदा त्या मुलाला रक्त चढवावं लागतं आणि आयुष्यभरासाठी त्याची ही प्रक्रिया चालू राहते. आणि म्हणून योग्य त्यावेळी दहा ते पंधरा वयोगटामध्ये बोन मॅरो ट्रान्सप्लांट जर सर्जरी झाली तर त्याचं बाळाचं आयुष्य वाचू शकतं. आणि म्हणून या बोन मॅरो ट्रान्सप्लांटसाठी देखील आपण दोन लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य करत आहोत. हिप रिप्लेसमेंट आणि नी रिप्लेसमेंट, घराघरामध्ये आता परवलीचा शब्द ऐकू येतोय.
साठी सत्तरीत ऐंशी मध्ये जी लोक असतात की गुडघ्याची वाटी बदलायची किंवा बॉल बदलायचा आहे म्हणजे खुबा प्रत्यारोपण, तर हिप रिप्लेसमेंटसाठी एक लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य करण्यात येत आहे आणि नी नी रिप्लेसमेंट म्हणजे गुडघा प्रत्यारोपणासाठी पन्नास हजारांचं अर्थसहाय्य करण्यात येत आहे. त्याचबरोबर कर्करोग शस्त्रक्रिया, any kind of cancer surgery, महिलांमध्ये विशेषतः ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलंय, सर्वायकल कॅन्सरचं प्रमाण वाढलंय, पुरुषांमध्ये माउथ कॅन्सरचं प्रमाण खूप आहे आणि म्हणून कुठल्याही पद्धतीच्या कॅन्सरच्या सर्जरीसाठी आपण एक लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य करत आहोत. सोबतच जर केमोथेरपी किंवा रेडिएशन थेरपी असेल तर त्याला देखील वार्षिक आपण पन्नास हजार रुपयांचं अर्थसहाय्य त्या ठिकाणी करत आहोत. डायलिसिसचा जर कुठला पेशंट असेल ज्याला आठवड्यातून एकदा, आठवड्यातून दोनदा डायलिसिस करावं लागतं, अशा पेशंटसाठी देखील वार्षिक पन्नास हजार रुपयांचा आपण अर्थसहाय्य करत आहोत. म्हणजे चालू आर्थिक वर्षामध्ये पन्नास हजार केलं तर परत पुढच्या आर्थिक वर्षात पन्नास हजार अशा पद्धतीची ती मदत आहे. अपघात सर्जरी म्हणजे एनी काइंड ऑफ ऍक्सिडेंट म्हणजे रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट जर असतील तर या रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंटमध्ये जो रुग्ण असेल त्याच्या शस्त्रक्रियेसाठी आपण एक लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य करत आहोत. फक्त याला अट एकच आहे की संबंधित जो रुग्ण आहे तो ऍडमिट झाल्याच्या नंतर त्याची एफ I R ची कॉपी म्हणजे अपघात या या वेळेला या या ठिकाणी या या दिवशी घडलाय अशा पद्धतीचे एक पोलीस रेकॉर्ड आपण बंधनकारक केलेलं आहे याच्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी. लहान बालकांच्या सर्जरीज म्हणजे अनेक वेळेला आपण बघतो की लहान बालकांच्या मध्ये हृदयाला छिद्र असतं, वैद्यकीय भाषेत त्याला एएसडी व्हीएसडी म्हणलं जातं. अशा लहान बालकांच्या हृदय शस्त्रक्रियेच्यासाठी देखील आपण त्या ठिकाणी अर्थसहाय्य करत आहोत. यासोबतच जर कुठलाही लहान बच्चू असेल ज्याला हृदयाला होल आहे तर अशांच्या ठाण्यातील म्हणजे ह्याच्यातून एक लाखापर्यंत अर्थसहाय्य मिळेल, मात्र त्याच्या सर्जरीसाठी तब्बल तीन ते साडेतीन लाख रुपयाचा खर्च येतो. तर असा कुठला लहान बच्चू असेल तर ठाण्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांचा येत्या नऊ फेब्रुवारीला वाढदिवस आहे. आपण महाराष्ट्रातील कुठलाही जर लहान बच्चू असेल तर त्याच्या मोफत सर्जरी मानेसाहेब करून देतो. आजपर्यंत पाच हजार लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया आपण मोफत त्या ठिकाणी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर मेंदूच्या आजार अनेक वेळेला बघतो या धकाधकीच्या जीवनामध्ये ब्रेन हॅमरेजचं प्रमाण खूप वाढलंय, तर अशा ब्रेन हॅमरेजच्या रुग्णांच्यासाठी देखील आपण एक लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य करत आहोत. हृदयरोग म्हणजेच अँजिओप्लास्टी असेल, बायपास सर्जरी असेल, वॉल रिप्लेसमेंटची सर्जरी असेल, अशांच्यासाठी देखील आपण एक लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य त्या ठिकाणी करत आहोत. डायलिसिसचं सांगितलं मी, केमोथेरपीचं सांगितलं, अपघाताचं सांगितलं. नवजात शिशूंचे आजार अनेक वेळेला बघतो की एखाद्या आपल्या माता माऊलीची डिलिव्हरी झाल्यानंतर त्या बाळेला खासदार साहेब काचेच्या पेटीमध्ये ठेवावं लाग लागतं नवजात अर्भकाला, कारण वजन लहान असतं, पाचशे सहाशे सातशे ग्रॅम, साधारणतः दीड किलो होईपर्यंत त्याला काचेच्या पेटीमध्ये ठेवावं लागतं. अशा नवजात अर्भकांना एन I C U साठी काचेच्या पेटीच्या मध्ये बाळ ठेवतात त्याला देखील आपण तब्बल पन्नास हजारांपर्यंत अर्थसहाय्य करत आहोत. त्यासोबतच बर्न पेशंट आणि विद्युत अपघाताचे पेशंट, म्हणजेच अनेक वेळेला आपण बघतो की घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये काम करत असताना भडका उडतो गॅसचा, स्टोव्हचा, त्यावेळी अनेक वेळेला माता माऊली गंभीररित्या भासते, तर त्या बर्न पेशंटला आपण अर्थसहाय्य करतोय. शेतामध्ये काम करत असताना एखादा आपला शेतकरी त्या ठिकाणी डीपी किंवा तत्सम काही काम करायला गेला आणि त्याला जर शॉक लागला तर अशा शॉक पेशंटला पण आपण त्या ठिकाणी अर्थसहाय्य करत आहोत. आणि यासोबतच याच अर्जामध्ये कुठकुठल्या पद्धतीची कागदपत्र लागतात त्याची एक व्यवस्थित माहिती दिलेली आहे की हा अर्ज याच्यामध्ये पाठीमागे जो अर्ज आहे तो व्यवस्थित त्या ठिकाणी भरून द्यावा लागतो. वैद्यकीय खर्चाचं प्रमाणपत्र, म्हणजे एखाद्या हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट ऍडमिट आहे, समजा अँजिओप्लास्टीचा असेल हृदयरोगाचा, तर त्याचं प्रमाणपत्र द्यावं लागतं की हो याला तीन लाखाचा साधारणतः खर्च आहे. कारण हे याच्यासाठी लागतं का आमच्याकडे देखील व्हेरिफिकेशन होतं, डॉक्टरांची टीम असते. अँजिओप्लास्टीचा पेशंट असेल आणि कोटेशन दहा बारा लाखाचा असेल तर ते लगेच आम्हाला त्या ठिकाणी डिटेक्ट होतं की हे चुकीच्या पद्धतीनं वाढीव बिल त्या ठिकाणी सादर केलंय. तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला लागतो एक लाख साठ हजाराच्या आत. त्यासोबतच रुग्णाचे आधार कार्ड महाराष्ट्र राज्याचे, ही जे अट आहे या अटीमुळेच हा खासदार साहेब वेळ लागला, मात्र ही अट आता आपण शिथिल केली आहे आपल्या सगळ्या आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक बांधवांच्यासाठी. रुग्णाचे राशन कार्ड महाराष्ट्र राज्याचे राशन कार्ड लागेल ही देखील अट शिथिल केली आहे, पण राशन कार्ड लागेल, आधार कार्ड लागेल. त्यासोबतच संबंधित आजाराचे रिपोर्ट, जसं मी मगाशी सांगितलं, अपघातग्रस्त रुग्णांच्यासाठी एमएलसी रिपोर्ट, प्रत्यारोपण रुग्ण जे असतात ट्रान्सप्लांटचे पेशंट त्यांना एक झेडटीसीसीचा रिपोर्ट असतो, झोनल ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन सेंटर असं त्याला म्हणतात. अवयव प्रत्यारोपण असं अचानक पद्धतीने गेलं हॉस्पिटलला गेलं आणि होत नाही, त्याच्यासाठी एक नाव नोंदणी करण्याची प्रक्रिया असते, ती जे ट्रान्सप्लांट पेशंट असतात त्यांना माहिती असते. अशा पद्धतीचा अर्ज आहे. अर्जावर त्या ठिकाणी दोन फोटो देखील त्या ठिकाणी लावायचे असतात, खाली रुग्णाचा फोटो, अर्जदाराचा फोटो आणि एक लोकप्रतिनिधीचं शिफारस पत्र असतं. या ठिकाणी खासदार धैर्यशील माने साहेब आहेत, त्यांना माझी विनंती आहे की मध्यवर्ती एकीकरण समितीचं पत्र तर जोडूयातच, मात्र खासदार धैर्यशील माने साहेबांचं देखील एक पत्र या सगळ्या सीमाभाषिक बांधवांच्यासाठी जर आलं तर मला असं वाटतं की अधिक ते सोयीस्कर होऊ शकेल. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा की आता ह्यातला लाभार्थी कोण कोण, पासष्ट गावातील मराठी भाषिक जनता तर लाभार्थी होईलच, मात्र ते कसे लाभार्थी होतील की इथला जर मानेसाहेब एखादा पेशंट असेल आणि तो सांगली मिरजमध्ये गेला किंवा सोलापूरमध्ये गेला तरी देखील त्याला आपण लाभ देणार आहोत. किंवा लातूरमध्ये गेला एखादा पेशंट, पाच जिल्ह्यांची नावं आहेत, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, लातूर आणि नांदेड, कारण या पाचही भागाला बेळगाव, कारवार, निपाणीची आपली बाउंड्री चिटकून आहे. तर या भागातला पेशंट जर तिकडे त्यानं उपचार घेतले तर त्याला देखील आपण अर्थसहाय्य करण्याचं प्रावधान केलेलं आहे. आणि आपला भाषिक या इथला रुग्ण जर बेळगावमध्ये उपचार घेतले, जसं अरिहंत हॉस्पिटल आहे, तरी त्याला आपण अर्थसहाय्य त्या ठिकाणी देणार आहोत. शेवटचा मुद्दा की आता अनेक वेळेला प्रश्न होऊ शकतो की समजा एखादं रुग्णालय आहे, एक्स वाय झेड रुग्णालय आहे असं बेळगावमध्ये समजू, त्या रुग्णालयामध्ये आपला पेशंट ॲक्सिडेंट झाला आणि पडदिशी ॲडमिट त्या ठिकाणी केला त्याचा जीव वाचवण्यासाठी, परंतु त्या ठिकाणी ॲडमिट केल्यानंतर असं लक्षात येते की ते रुग्णालय मुख्यमंत्री सहायता निधीला ॲफिलिएशन नाही आहे, एम्पॅनल नाही आहे. तर अशा रुग्णालयांच्यासाठी देखील एक नियमावली आपण केली आहे. तो ते देखील एक जी आर आहे, त्याचं नोटिफिकेशन मी या ठिकाणी आणलेलं आहे. ते सदर हॉस्पिटल तीस बेडचं असावं. तीस बेडपेक्षा खाली जर एखादं हॉस्पिटल असेल तर त्याला आपण एम्पॅनल करत नाही. हॉस्पिटलचा जिओ टॅगचा फोटो लागतो, प्रपत्र एक दोन तीन अशा पद्धतीची व्यवस्थित माहिती त्या ठिकाणी लागते. जर एखादं नवीन हॉस्पिटल जरी आपल्याला मानेसाहेब अंगीकृत करायचं असेल तरी देखील येणाऱ्या काळामध्ये आपण ते करू शकतो. अशा पद्धतीची सहजता आणि सुलभता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या निर्देशानुसार आणि खासदार धैर्यशील माने साहेब यांच्या सूचनेनुसार आता आपण अंमलात आणली आहे. म्हणून येणाऱ्या काळात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पत्रकार बांधवांच्या माध्यमातून हा जर विषय पोहोचला तर मला वाटतं खूप चांगलं कार्य पत्रकारांच्या माध्यमातून देखील एक रुग्णसेवा या निमित्तानं होईल असा विश्वास आहे.
त्या विधानसभेचे सभापती हे सर्वभूक सभापती आहेत, म्हणजे कुठल्या एका पक्षाची राज्याचा सभापती पदाचा कारभार सांभाळत असताना त्यांना कुठलीही मर्यादा असत नाही आणि ते सर्व भाषिकांचे सुद्धा सभापती आहेत. आज जे महाराष्ट्रामध्ये राहणारी इथली लोक आहेत यांचं सुद्धा सभापती पद त्यांच्याकडे आहे. त्यांनी करत असताना कुणाची तरी कुचुंबना करण्यासाठी, कुणाला तरी चिरडण्यासाठी अशा पद्धती जर वक्तव्य केलं असेल आणि ते ऑन रेकॉर्ड असेल तर आम्हाला हेही कोर्टाच्या लढाईमध्ये उपयुक्त आहे.
हम्म.
एक विधानसभेचे संप्रमुख कशा पद्धतीनं, म्हणजे ह्या शासनाची नेमकी भूमिका काय आहे, इथल्या मराठी माणसाच्या बद्दलची भावना काय आहे, याचं प्रत्यय अनेक वेळा आलाय. आता तो निष्पक्ष असणाऱ्या माणसानं सुद्धा, म्हणजे जजच्या खुर्चीवर असणाऱ्या माणसाची भावना काय, जो कोणी या ठिकाणी सभापती पदाच्या खुर्चीवर असतो तो निष्पक्ष असला पाहिजे आणि त्यानं संवेदनशीलपणे या ठिकाणी या सगळ्या गोष्टींच्याकडे पाहिले पाहिजे आणि न्यायाच्या भूमिकेतनं त्यांनी त्या ठिकाणी भूमिका पार पाडली पाहिजे.
हम्म.
पण असे जर गोष्टी झाल्या असतील तर कर्मधर्म संयोगानं मी उच्चाधिकार समितीचा अध्यक्ष आहे, त्या स्टेटमेंटचा सुद्धा उल्लेख आपल्या केस स्ट्रॉंग होण्यामध्ये या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये होईल. आणि याच्यासाठी जे दिल्ली दरबारी आम्हाला बोलायचं, मी स्वतः प्रयत्न केले, त्यामध्ये अमितजी शाह साहेबांनी त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांना सुद्धा बोलवून घेतलं, बोलवणं केलं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना बोलवणं केलं. सम कम कॉमन स्टेबिलिटी राहावी, लोकांच्या मध्ये कुठेही या ठिकाणी इथलं स्थैर्य बिघडू नये याच्या पद्धतीचं स्टेटमेंट्स कुठेतरी होऊ नयेत याची काळजी घेण्यासाठी केले. पण हे वरून सांगून सुद्धा खाली गोंधळ बऱ्याच वेळा होतो. वरनं किती सांगितलं जातं आणि खाली किती आपण हे जर बघितलं तर खाली त्याची किती मला मागं आपला एक तारखेचा कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमाला मला परत तरी फौज फाटा लावून तिथं थांबवलं. ते त्यांचं काम करतायत, पण ते काम घटनाबाह्य आहे. त्यांचं काम हे खऱ्या अर्थानं लोकांच्या मूलभूत अधिकारांना कुठंतरी ठेस पोहोचवणार आहे. निश्चितपणे खासदार म्हणून मला जिथं आवाज उठवायचा तिथं उठवीनच, पण या निमित्तानं आपल्या केसला सुद्धा ह्या जे त्यांचं चुकीचं वागणं सुरू आहे त्याचीही बळकटी आपल्याला ह्या केसमध्ये या ठिकाणी प्राप्त झाली.
त्यांचा आहे, त्याचा गैरवापर ते त्या ठिकाणी करतायत. आप, आपलं अल्पभाषिक सेंटर जे होतं ते सुद्धा त्यांनी इथनं हलवलं आणि ते मला वाटतं कुठं बेंगलोरला नेलं का चेन्नईला चेन्नईला त्या ठिकाणी त्यांनी ते हलवलं.
चेन्नईला चेन्नईला गेलो.
मराठी भाषिकांच्या असणाऱ्या मूलभूत अधिकारांच्यावर म्हणजे जिथं जिथं असेल, जिथं जिथं भाषिक अल्पसंख्याक आहेत त्याच्या प्रोटेक्शनसाठी म्हणून खऱ्या अर्थानं हे एकाच राज्यात नाही, अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाषिक अल्पसंख्याकांना त्यांच्या भाषेचा उच्चार करणं, त्यांचा व्यवहार करणं याच्यासाठी आपण मुभा दिलेली असते. अगदी उर्दू शाळा सुद्धा ग्रामीण भागामध्ये महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी चालतात आणि त्या गव्हर्नमेंट एडवर आहेत. म्हणजे हे जर समजा एखादं शासन करत असेल तर मराठी भाषिक काय पाकिस्तानात नाहीये, मराठी भाषिक हा महाराष्ट्राचा देशाचा अविभाज्य घटक आहे आणि ह्या देशाच्या जडणघडणीमध्ये, इतिहासामध्ये, रक्तरंजित इतिहासामध्ये स्वतःचं योगदान देणार आहे. आणि या मराठीचा कोण अवमान करत असेल तर त्याचं उत्तर त्या पद्धतीनं देण्याची क्षमता सुद्धा मराठी माणूस राखतो. मराठीचा अवमान होऊ नये याची काळजी आम्ही या ठिकाणी घेत आलोय. निश्चितपणे ह्या कर्नाटक शासनाला सुद्धा वेळोवेळी कानपिचक्या त्याचं देण्याची भूमिका महाराष्ट्राच्या वतीनं घेतली जाईल. महाराष्ट्राच्या वतीनं सन्माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही या ठिकाणी नवीन आलेले असतील. परवाच आपली केस मुळात स्टँड व्हायला थोडी अडचण यायला लागली. बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये या ठिकाणी काही अडथळे तयार होतात, तारखेवर तारीख परत या ठिकाणी मिळाली जाते. आपल्या वकिलांची जी फौज आहे त्याच्यामध्ये काही निर्माण झालेल्या त्रुटी मला रमाकांतजी त्यावेळी समोर आणून दिल्या, आपल्या ह्या मध्यवर्ती समितीनं या ठिकाणी समोर आणून दिल्या, त्याचे करेक्शन्स आणि रेक्टिफिकेशन आपण या ठिकाणी चालू आहे. हे सगळं करत करत महाराष्ट्र शासन आपली केस स्ट्रॉंग या ठिकाणी कशा पद्धतीनं करायची याच्या बाजूला या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर एक पब्लिक रिप्रेझेंटेशन म्हणजे सर्व पक्षीय पब्लिक रिप्रेझेंटेशन सन्माननीय प्रधानमंत्र्यांना भेटण्याचा आमचा या ठिकाणी चालू आहे. आता मला वाटतं मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांचं त्याच्या बाबतीतला संवाद सुद्धा होत असेल. ज्यावेळी अधिवेशन असतं त्यावेळी आम्ही वारंवार मुख्यमंत्र्यांना ह्या सगळ्या गोष्टी कानावर घालत असतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यावेळी हे सगळे विषय घेतात लोकसभेमध्ये मांडायचा, त्यावेळी अजेंड्यावरचा विषय आपला एकीकरणचा आहे. म्हणजे कायमपणे महाराष्ट्राचं जे या ठिकाणी खासदारांना हे केलं जातं, हे केलं असतं, त्यामध्ये त्या ब्रीफिंगमध्ये पहिला विषय हा महाराष्ट्राच्या ह्या सीमा भागाचा असतो आणि मग महाराष्ट्राचं अधिवेशना काळामध्ये मुख्यमंत्र्यांच्या समवेत आम्ही सगळेजण प्रयत्न करतो की लवकरात लवकर ती वेळ मिळावी. नाही, मी मागं त्या दोघांशीही चर्चा केली, त्यांनीच मला आजची बैठकीचं मी त्यांच्या दोघांच्याही कानावर घातलं. खरं तर त्यांना येणं हे खूप अभिमानाची गोष्ट आहे की अशा पद्धतीची योजना होती आणि महाराष्ट्र शासन इतक्या मोठ्या प्रमाणात हे पहिल्यांदाच पाऊल टाकतंय, ही आनंदाची गोष्ट सांगण्यासाठी उलट ते येणं त्यांचं क्रम प्राप्त आहे. पण त्यांनी सांगितलं धैर्यशील तुम्ही त्या ठिकाणी जा, आमच्या दोघांच्याही वतीनं त्या ठिकाणी जा. त्यांचे पूर्वनियोजित काही कार्यक्रम होते. मंगेशजींचं आणि आमचं हे अचानक ठरल्यामुळे त्यामुळे खऱ्या अर्थानं कालच आमचं ठरलं की आज अशा पद्धतीनं नवीन वर्षाची सुरुवात होतीये आणि पहिला जो या ठिकाणी निधी आहे तो वर्ग एक तारखेलाच होतोय.
हम्म कालच ठरलं.
एक तारखेला आजच्या वर्षाच्या एक तारखेला एका भगिनीला दिला ना आपण, एका माऊलीला निधी देऊन या ठिकाणी महाराष्ट्राच्या माऊलीला इथं मदत करण्याचा योग आम्हा सर्वांना येतोय.
बरोबर आहे.
ती योजना लवकर चालत राहावी आणि लोकांच्यापर्यंत प्रचार प्रसिद्धी जावी याच्यासाठी म्हणून आम्ही थोडी गडबड केली असं समजा. मंत्री महोदय नक्कीच येणाऱ्या काळामध्ये दोन्ही संपर्क मंत्री आणि त्याचबरोबर स्वतः मुख्यमंत्री हे आपल्या वेगळ्या भेटीसाठी या ठिकाणी येतील.
शेवटे
जर आपण बोलू
हा, तुमचं पत्र द्या आणि यांचं पत्र करू
तरोशी गाव आपल्या ह्याच्यामध्ये
लोकप्रतिनिधी म्हणून मी माझं पत्र देतो त्यांना.
आपण, करू. खास बाब
अशा वेळी लोकप्रतिनिधी हा क्लॉज आहे त्यामध्ये आणि भारताचा खासदार हा एका राज्याचा एका जिल्ह्याचा असत नाही, तो महाराष्ट्राचा असतो.
हम्म
तेव्हा माझं पत्र सगळ्या राष्ट्रात चालतं, तुम्ही काळजी करू नका. लोकप्रतिनिधी म्हणून मी त्याला पत्र दिलं, त्यामुळे फॉर्मॅट करू आणि त्या फॉर्मॅटमध्ये आमचं पत्र दिलेलंच आहे.
तो एक फॉर्मॅट तयार करून इथं देऊन टाका सहीचं. हा.
त्याच्यामुळे मला खासदारांना ह्या बंधनाची काय अडचण नसते.